उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा पंचायत समिती सभापती, उपसभापती आणि सदस्यांना 13व्या वित्त आयोगात जो अधिकार होता तो आता 14व्या वित्त आयोगात न दिल्यानं संतप्त झालेल्या सर्व सदस्यांनी आपल्या विविध मागण्यांसंदर्भातील निवेदन गटविकास अधिकारी यांना देत मासिक सभेवर सामूहिकपणे बहिष्कार घातलाय.
उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा पंचायत समितीच्या मासिक सभेवर सभापती राजेसाहेब पाटील, उपसभापती युवराज दाजी जाधव आणि सर्व सदस्यांनी सामूहिकरित्या बहिष्कार नोंदवला. पंचायत समिती सदस्यांना 14व्या वित्त आयोगात पूर्वीप्रमाणे तरतूद करावी, जिल्हा नियोजन समितीमध्ये सभापतींना सदस्य म्हणून घेण्यात यावं यांसह विविध 15 मागण्यांचं निवेदन गटविकास अधिकाऱ्यांना देण्यात आलं. त्यावर सभापती, उपसभापतींसह एकूण 18 जणांच्या स्वाक्षऱ्या आहे.
समिती सदस्य म्हणून आपले काय विचार आहेत? काय बहिष्कार टाकण्यात आलाय आणि काय मागण्या आहेत आपल्या?
पहिले जे 13 आयुक्तमध्ये जे हे होतं, अधिकार होता पंचायत समिती सदस्यांना, ते आता 14 आयुक्तमध्ये ते अधिकार आम्हाला देत नाही. आमचं असंच म्हणणं आहे की जे 13 आयुक्तमध्ये जे अधिकार होते ते आता आम्हाला 14 आयुक्तमध्ये मिळावा आणि आमचा स्वतंत्र निधी, म्हणजे आता आम्हाला काहीच निधी नाही तरी आमचा स्वतंत्र निधी एक 50 लाख तर कमीत कमी निधी असावा, म्हणजे आम्हाला आमच्या मतदारसंघामधील जे अडचणी आहेत त्यांना आम्हाला पेश करता यावं, यासाठी आम्ही सर्व मिळून आज या मीटिंगवर बहिष्कार टाकणार आणि आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही बहिष्कार टाकणार आहे.
तर आज बैठकीवर जे बहिष्कार करण्यात आलाय याचं नेमकं कारण काय?
सर्व पंचायत समिती सदस्य जे आहेत महाराष्ट्रातले, त्यांचे जे अधिकार कमी करण्यात आले त्या संदर्भात प्रत्येक ठिकाणी बहिष्कार घालणं, निषेध करणं किंवा ठराव मांडण्याची प्रक्रिया चालू आहे. परंतु आज आमच्या इथेही बैठकीमध्ये सगळ्यांनी मिळून जे बाकीचे विषय आहेत त्याच्यावर बहिष्कार घातलं. आमचे जे मागण्या आहेत ग्रामविकास मंत्रालयाकडे, शासनाकडे, की त्याच्यामध्ये आमचे अधिकार जे कमी केलेत ते अधिकार आम्हाला मिळावे. आता आम्ही निधीच्या बाबतीत काय करू शकत नाही, लाभार्थ्यांना लाभ देण्याच्या बाबतीत आम्ही काय करू शकत नाही. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत तिन्हीच्या मधलं आम्ही दुवा आहे. परंतु तांडावस्ती, दलित वस्ती सारखे निधी सुद्धा वरून ठरवले जातात. लाभार्थ्यांची निवड सुद्धा करायची असेल तर वरून ठरवलं जात आहे. आणि म्हणून हे सगळे व्यथा जे आहेत, आम्हाला मतदानाचे अधिकार सुद्धा नाही विधान परिषदेच्या निवडणुकीला. हे सगळे गोष्टी कुठं ना कुठं तरी आमच्या मागण्या मान्य व्हावे म्हणून सगळ्यांनी मिळून, आणि त्यात मी सुद्धा अनुमोदन केलं सभापती म्हणून, आणि आम्ही निषेध व्यक्त केलाय आणि सभेवर बहिष्कार टाकला.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Osmanabad.